आम्ही आलेलो आहे. आमचा जीव असाही जाणार आहे आणि तसाही जाणार आहे, परंतु संघर्ष करत असताना जर आमचा जीव गेला तर संघर्ष करताना आमचा जीव गेला तर मित्रांनो आपला इतिहास लिहिला जाणार आहे. इतिहास कुणाचा लिहिला गेलाय? ज्यांनी ज्यांनी जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे त्यांचाच इतिहास लिहिला गेला आहे. आज आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी आपला इतिहास लिहायचा आहे. आणि बिबट्याच्या ह्या ज्या मागण्या मगाशी निकम साहेबांनी सांगितल्या त्याच्यातले आम्हाला फक्त दोनच द्या. ज्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या दिसेल तो आमच्या समोर त्या ठिकाणी मारून टाका.
बाजूने आम्ही कोणाला काय त्रास देणार नाही.
कारण आज व्हॉट्सअपला एक मेसेज आलाय की वन खात्यानं परवा दिवशी कुठेतरी एक बिबट्या पकडला आणि तो शेजारच्या गावामध्ये सोडताना पिंजरा त्या ठिकाणी ती गाडी त्या ठिकाणी ती दाखवलेली आहे.
करायला गेलं मग लोक हे काय मोबाईलवर लगेच कळतं, फोटो पाठवतात लोक, इथं पोलीस डायव्हर्ट करतात. त्यापेक्षा आहे ना कुठं जाम आहे
मला वन खात्याच्या सुद्धा प्रशासनाला प्रश्न विचारायचे आहेत.
ते ज्या त्या पद्धतीने जातील लोक. बरं, हे मीडियातून गेलेलंच आहे हायवे बंद आहे म्हणून.
अरे तुम्ही सुद्धा कुठेतरी कोणाच्या तरी कुणाच्या तरी पोटाला जन्म घेऊन जन्माला आलेला आहे.
ते टुरिस्ट एरिया त्यांचा विषय, ते काय नाही.
थोडं तरी लाजा वाटू द्या.
त्यामुळे आपल्या लोकांना तुम्ही फक्त
किती संघर्ष आम्हाला करायला लावणार, किती तळतळायला आम्हाला लावणार, कारण अशी परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे.
काय झालं, पोलीसचे लोक आता सगळ्यांचं हे ट्रॅफिक डायव्हर्ट करायला थांबलेत पोलीस आणि ते करतात.
म्हणून मित्रांनो की या ठिकाणी निकम साहेबांनी जे सांगितलं की तो जो बिबट्या आहे तो एक नाही हजारो बिबट्या आहेत आणि तो प्रत्येक बिबट्या ज्यावेळेस वन खात्याच्या साहेब त्या ठिकाणी पकडतील वन खात्याची गाडी त्या पिंजऱ्यामध्ये त्याला लावतील, त्या पिंजऱ्यासोबत ज्या ठिकाणी तो बिबट्या सोडणार आहे तिथं जायचं परमिशन आम्हा सगळ्यांना हवं आहे.
आता ते लोकांचं म्हणणं आहे का आम्ही तिकडे मेसेज देतो, तिकडचे रस्ते बंद करतो. मग एक बंद आहे तर जुन्नरमध्ये चिघळलं आणि इकडे चिघळलं आणि शिरूरला चिघळलं. नारायणगाववरून केलंय, तिकडे अवसरी फाट्यावरून केलंय.
बरोबर आहे ना?
मी आम्ही ते सांगतोय, तुमची लोक नारायणगावला जे त्यांनी ट्रॅफिक डायव्हर्ट केली ना तिकडून अष्टविनायक हायवे मार्गे, त्यांना
आपण तिथपर्यंत गेलो पाहिजे ना का हे बिबटे कुठं सोडतायत. म्हणून खऱ्या अर्थानं आज ह्या तिन्ही लेकरांना, त्या दोन लेकरांना आणि त्या माऊलीला जर न्याय मिळून द्यायचा असेल तर खासदार साहेब जीव गेला तरी चालेल, पण आम्ही रस्त्यावर उठणार नाहीये.
साहेब हे बघा, आम्ही आमचं म्हणणं सांगितले, परत तुम्ही म्हणाल इकडं असं झालं तिकडं तसं झालं, तिकडच्या तिकडची लोक इथे.
तोच बिबट्या रिटर्न येतोय, पिंजरा येतोय आणि बिबट्या येतोय.
आमचं काय म्हणणं आहे, जीपीएस जो तो आपला जाईल, तुमच्या लोकांनी त्याच्यातून तुम्ही इकडून हे बंद आहे, इकडे रस्ता इकडून गाड्या काढा असं करू नका.
बिबट्या फक्त सरदवाडीत पकडला, गांगुटमध्ये सोडतात, गांगुटमध्ये पकडला, पिंपरखेडमध्ये सोडतात. आणि साहेब त्या दिवशी पिंजऱ्यामध्ये बिबट्या न जाता बिबट्या पिंजऱ्यावर बसला होता. वर पण बिबट्या किती हुशार झालाय, कारण आज बिबट्याची परिस्थिती बघा तुम्ही जरा.
आम्ही आमचं काम सांगितलं तुम्ही बघा कसं माहिती घ्या.
आजचे बिबटे लय हुशार झालेले आहेत. काल काय केलं म्हणजे आम्ही बिबटे सोडलेला आहे. अरे ठीक आहे बाबा, तुम्ही नका सोडू, जे सोडले ते मारून टाकायचं परमिशन आम्हाला द्या. गरज फक्त आमची एकच मागणी आहे, आमचं एकच मागणी आहे शेतकऱ्यांचं, आम्हाला कुठल्या पक्षाचं काही देणं घेणं नाहीये. आम्हाला फक्त एकच मागणं मागायचं आहे की आम्हाला दिसल तिथं बिबट्या मारायचं परमिशन द्या. तुमची माणसं आणा, किंवा आमच्या समोर तुमच्या माणसांकडून त्याला शूटआउट करा, फक्त आमच्या नजरेसमोर त्या ठिकाणी तो बिबट्या मारा, एवढंच माझं मागणं ह्या ठिकाणी आहे.
हॅलो.
अहो डायव्हर्टिंग झाले साहेब, नाही कुठं म्हणतो राहिले. तुम्ही बघा तुम्ही अष्टविनायक बायपास सगळीकडून गाड्या चालल्या त्या, काय तुम्ही काय आम्ही येडे काय तर आम्ही
झाले इथे गायमुख फाट्यावरून झाले, सगळ्या गाड्या बेलेत झाल्या.
पाबळमध्ये नाही, इथल्या बायपासला आहे ना, कुरुंडी मार्गे जातात गाड्या खाली.
तिथून सुद्धा गाड्या जातात.
ते जाऊ दे, त्याच्या जायबद्दल नाही.
हा, तुम्हाला काय शासनाचं अटेन्शन पाहिजे ना, मुख्यमंत्री अडवून ऐका ना साहेब, काहीच राहिलेलं नाही, जाऊ द्या गाड्या काय आहे ना, जाऊ द्या आणि तुम्ही जा, काय बसते तेवढे काय अडचण नाही, जाऊ द्या रे, काय नाही, काय ते राहिलेच काय, चार गाड्या दोन चार गाड्या राहू द्या, काय अडचण नाही, जाऊ द्या.
हा काय काय राहील काय तुमच्या काय? आम-
आम्ही आलोय पाहून म्हणून आम्ही दहा गाड्याच्या पुढे गाड्या आहे का बघा तुम्ही मागे जाऊ, आम्ही जाऊन आलोय आम्ही.
आम्ही आलो जाऊन पाठ हा हा अहो तुम्ही साहेब अच्छा तुम्ही माणूस आम्ही माणूस आमचं चाललं
काय अडचण नाही, अहो जाऊ द्या ना, आम्ही म्हणतोय उलट जाऊ द्या, आम्ही तेच म्हणतोय,
हा मिळलं म्हणून
आम्ही तुम्हाला त्रासच देत नाही काही, जाऊ द्या उलट म्हणतोय आम्ही. आम्ही जागेवर म्हणलो काला बरं जाऊ द्या, आम्ही तेच म्हणतोय, काय होईल तुम्ही पण नका थांबू, जाऊ द्या, काय होईल, होणार तर काहीच नाही, निष्पण आहे सगळं, तिकून गाड्या काढून दिल्या, हा निष्फळ आहे सगळं, निष्फळ, तिकून गाड्या काढून दिल्या, काय तुम्ही तुम्ही नका, जाम झाला तरच हे ना साहेब, माघारी नाही तुम्हाला ते नाही, तुम्ही रस्ता अडवला मान्य आहे, आम्ही तुमचे साहेब लोक तिकडे तिकून गाड्या काढून द्या, तिकून बंद केलं, तिकून जाऊ द्या, इथे पण पाठीमागे सांगितलं तिकून गाड्या जाऊ द्या, असं कुठं चालतंय का?
जाऊ दे तुमचं जाऊ तुम्ही जावा, तुम्ही जावा. हा हा काही केलेलं नाही, काही सकाळपासून चालू, सकाळपासून सकाळपासून स्टॉपच नाही. ज्या आम्ही काय केलंय, हा हा बॅरिगेट आणलं तुम्ही.
अहो साहेब आम्ही आलोय स्वतः तिथून. अहो साहेब
नाही नाही ते जाऊ द्या.
जाऊ द्या, जाऊ द्या, काय अडचण नाही, उलट आम्ही म्हणतोय ना जाऊ द्या, आता आम्ही म्हणतोय जाऊ द्या, आम्ही म्हणतोय ट्रॅफिक लागलं साहेब, ट्रॅफिक नाही इथं, इथं ट्रॅफिक.
आम्ही म्हणून जाऊन द्या म्हणून राहिलो.
चला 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 चला.
तिकडे चला चला चला.